ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Punhal तालुका पन्हाळा येथील साधना हायस्कूलमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. साधना हायस्कूलच्या मुख्याध्यापिका स्मिता लाड, साधना हायस्कूलचे सर्व अध्यापक अध्यापिका उपस्थित, प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. प्रारंभी शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. UV Banke sir यांनी प्रास्ताविक केले. इयत्ता 9वीच्या वर्गाने आजच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या विषयी मनोगत व्यक्त केलीत. कुंभार मॅडम आपल्या मनोगतात म्हणाल्या की, दीनदलितांचा कैवारी, कलाकारांचा आश्रयदाता, क्रीडाप्रेमी राजा, पुरोगामी विचारांचा पाईक, कृषी क्रांतीचा प्रेरणेता, करवीर संस्थेचा जलदूत, मोफत शिक्षणाचा ध्यास, वसतिगृहाचा जनक, सर्वोत्तम प्रशासक, बहुजनांचा उद्धारक, माणुसकीचा अखंड वाहणारा झरा, पाळणाघराचा निर्माता, रोजगार हमी योजनेचा जनक अशा त्यांच्या विविध पैलूंचा जीवनपट विद्यार्थ्यांना संबोधित केले. AV Patil sir यांनी अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. राजर्षी शाहू शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीचे औचित्य साधून शिवकाशी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वडर यांच्या वतीने त्यांच्या पत्नी कैलासवासी रुपाली सुरेश वडर यांच्या स्मरणार्थ गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. कार्यक्रमास अध्यापिका भारती पाटील हिरडेकर, राधिका यमकर पाटील, अध्यापक HS टिके, युवराज जाधव, संघर्ष बहुजन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष साताप्पा पवार, समता सैनिक दलाचे पन्हाळा तालुका सचिव अरुण पवार, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे पन्हाळा तालुका सचिव संदीप पवार, सिद्धांत पवार, लांबोर काका, सुतार काका यासह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार हिरडेकर यांनी मानले.